तुमच्या सर्व पत्रकारांच्या दिल्ली दौऱ्याला आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही किती दहा तारखेला येत आहे ना परत पण अकरा तारखेला दुपारी तीन वाजता साधारण जयंत पाटील साहेब आणि अमोल साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दौंडवरून भिवण मार्गे शिवस्वराज्य यात्रेचं इंदापूरमध्ये आगमन होणार आहे आणि सराटी या ठिकाणी तीन वाजता शिवस्वराज्य यात्रेचा तो भव्य दिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे तरी मला इंदापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते असतील मतदार बंधू भगिनी असतील सर्वसामान्य जनतेला आवाहन करायचे की ज्यावेळेस साधारण एकच्या आसपास शिवस्वराज्य यात्रा हे भिगवणमध्ये येईल भिगवण पळसदेव इंदापूर वडापुरी बावडा मार्गे सराटीमध्ये त्या सभेचं यात्रेचं सभेचं नियोजन करण्यात आलेलं आहे तरी या कार्यक्रमासाठी सर्व लोकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं हो। आणि आपल्या ज्या काही अडी अडचणी असतील सरकारच्या विरोधामध्ये काही जे निवेदनं असतील ती निवेदनं ज्या त्या ठिकाणी सर्व संबंधित जे लोक आहेत त्यांनी त्या ते त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करावा आणि या तयारीसाठी आज ही मुख्य प पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे आणि त्या सराठी या ठिकाणी महासंसद खासदार आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई त्या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत तरी आपण सर्वांनी इंदापूर तालुक्यातील ज्या आडी अडचणी असतील त्या अडी अडचणीबाबत यांच्याशी संपर्क साधावा त्यामुळं आम्हाला भविष्यामध्ये जी काही लोकांची अडी अडचणी आहेत ते ते भागा भागामधल्या त्या समजून घेता येतील त्यानंतर ती शिवस्वराज्य यात्रा ही बारामध्ये या थी ठिकाणी मुकामी सा मुक्कामी जाणार आहे तर सुद्धा साधारण बी के बी यांनी शिवशोरी यात्रेचा प्रवास होईल तर त्या भागातील सर्व लोकांनी ह्या सराठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं या रॅली बरोबर जयंत पाटील साहेब आणि अमोल साहेब आहेत पण सराठीच्या सभेसाठी स्थायी स्वतः येणार आहेत सभेला सराठी सराठी मध्ये जग जगदाळे यांनी त्यांच्या त्या शाळेच्या ग्राउंडवर एक कार्यक्रम ठेवलेला आहे त्या ठिकाणी शाळेच्या मैदानामध्ये शिव त्या यात्रा आहे त्याचं सभेचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे इंदापूर मार्गे जाणार म्हणलं इंदापूरच्या ऐवजी त्या ठिकाणी ते पत्र्याचा मंडप बिंडप टाकलेला आहे सगळा पावसाच्या शक्यता ग्रहित धरून त्यामुळं कुठंतरी एका ठिकाणी ठेवायची इंदापूरमध्ये ठेवायची ठिकाणी शेवटी सराठी the final value